राज्यमंत्री आमदार बच्चू कडू यांनी आपल्या मतदारसंघातील विविध विकास कामाकरिता शासनाकडून 218 कोटी रुपयांचा निधी आणला असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली असून यात चांदूर बाजार व अचलपूर तालुक्यातील विविध विकास कामे या निधीतून होणार असल्याची माहिती आहे. यात चांदूर बाजार येथील शासकीय विश्रामगृहाच्या नूतनीकरणाकरिता 1 कोटी 20 लक्ष रुपये खर्च होणार, तर अचलपूर येथील शासकीय विश्रामगृहाच्या नूतनीकरणाकरिता 2 कोटी 11 लक्ष रुपये खर्च होणार. अचलपूर येथील सार्वजनिक बांधकाम विभाग व उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयाच्या इमारती बांधकामकरिता 4 कोटी 57 लक्ष रुपये खर्च होणार. अचलपूर येथील प्रशासकीय इमारतीच्या पहिल्या मजल्याच्या बांधकामाकरिता 9 कोटी 15 लक्ष रुपये खर्च होणार. यात सर्व तालुका स्तरावरील प्रशासकीय कार्यालय मात्र या इमारतीमध्ये आणली जाणार, हे मात्र विशेष. परतवाडा शहरास रिंग रोड तसेच उड्डाणपुलासाठी 144 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. या व्यतिरिक्त परतवाडा शहरातील वाहणाऱ्या बिच्छन नदीला संरक्षण भिंत, चंद्रभागा मध्यम प्रकल्प, पूर्णा मध्यम प्रकल्प यांच्या कामांना सुद्धा मान्यता मिळाली असल्याची माहिती प्राप्त आहे. चांदूर बाजार व अचलपूर तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभागाकडून विविध रस्त्यांच्या कामासाठी 15 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. अचलपूर येथील तहसील कार्यालय व उपविभागीय अधिकारी कार्यालयकरिता प्रत्येकी 1 कोटी रुपये, महिला व बाल रुग्णालय अचलपूर येथील इमारतीच्या नूतनीकरणकरिता 11 कोटी रुपये मंजूर करण्यात आले व तहसील कार्यालय अचलपूरचे नूतनीकरणकरिता 1 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे, हे मात्र विशेष.